नमस्कार, मी वैशाली, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज मी बनवत आहे jwarichya pithache dhapate. हे धपाटे खायला अगदी रुचकर लागतात, हेल्दी तर आहेतच, परंतु बनतात सुद्धा लवकर. चला तर मग ज्वारीच्या पिठापासून आंबट चवीचे तेवढेच हेल्दी dhapate kase banvayche ते आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ आवडल्यास भरपूर लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा. तर असे हे खमंग ज्वारीच्या पिठाचे thalipeeth बनविण्यासाठी आपण पहिल्यांदा सगळे पीठ काढून घेतलेले आहेत. इथे 1 कप भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक अर्धा कप भरून आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक पाव कप भरून घेतलेलं आहे बेसन. आता हे सगळे पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपण घेतलं इथे एक मिक्सिंग बाउल आणि या मिक्सिंग बाउलमध्ये सगळे पीठ आपण घालून घेऊ. सगळ्यात पहिले मी ज्वारीचं पीठ घातलं, त्यानंतर गव्हाचं पीठ आणि त्यानंतर घालून घेतलं इथे हे बेसन. पीठ घालून झालेले आहेत. त्यानंतर यामध्ये घालून घेऊ आपण असे 2 लाल मिरच्याचे तुकडे करून घेतले ते. एक अर्धा चमचा आपण याच्यामध्ये लाल मिरचीचं पावडर घालून घेतलं, एक पाव चमचा भरून हळद, 1 चमचा भरून जिरं आणि आता आपण घालून घेऊ यामध्ये थोड्या भाज्या. जसं आता इथे मी 1 कप भरून पालक कापून घेतलेली आहे. त्यानंतर एक इथे मध्यम आकाराचा कांदा बारीक आकारामध्ये कापून घेतलेला आहे आणि थोडेसे लसणाचे जे पानं असतात ना त्याचे तुकडे आपण यामध्ये घालून घेऊ. म्हणजे आपले जे धपाटे आहे ना ते छान खमंग बनतील. आणि हे सगळं आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चवीपुरतं मीठ घालून घेऊ. उन्हाळा म्हटलं की कुठलाही पदार्थ आंबट चवीचा छान लागतो, त्यामुळे यामध्ये आपण 2 चमचे भरून दही घालून घेतलं. पुन्हा एकदा सगळं हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण पोहे खायच्या चमच्यानी 1 ते 1.5 चमचा भरून तेल घालून घेतलं आणि ते सुद्धा आता इथे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून ज्याप्रमाणे आपण भाकरी करण्यासाठी गोळा तयार करतो ना तसा मऊसूद गोळा आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. आणि हे बघा इथे छान मऊ असा गोळा आपला भिजून तयार झालेला आहे. आता हा गोळा आपण एक 5 मिनिटं असंच राहू देऊ. एक 5 मिनिट झालेले आहेत आणि आपला गोळा इथे छान व्यवस्थित सेट झालेला आहे. एकदा आपण हाताच्या साहाय्याने हा गोळा असा मळून घेऊ आणि त्यानंतर यामधून आपण एक मोठा गोळा काढून घेऊ. म्हणजे जेवढ्या आकाराचा आपल्याला thalipeeth करायचं आहे ना त्या आकाराचा गोळा काढून आपण याला गोल शेप देऊन देऊ.
बघा, असा इथे आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता या गोळ्यापासून आपल्याला धपाटा थापून घ्यायचा आहे. तर धपाटा आपण पोळपाटावरती थापून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे घेतला पोळपाट आणि त्या पोळपाटावरती कॉटनचा कपडा ओला करून घालून घेतला आणि त्यानंतर व्हिडिओ मध्ये दिसत असल्याप्रमाणे आपण त्या कपड्यावरती गोळा ठेवून घेतला आणि हाताला थोडं पाणी घेऊन धपाटा थापून घेऊ. वाटलं तर थोडं आणखी पाणी घ्या आणि आपल्याला पाहिजे तेवढा पातळ आपण इथे धपाटा थापून घेऊ शकतो. परंतु मी मध्यम असा धपाटा थापून घेतला, म्हणजे ना जास्त पातळ ना जास्त जाड. आता इथे आपला धपाटा थापून झालेला आहे. बघा, मस्त असा धपाटा थापलेला आहे. छान गोल आकार आपल्या या धपाट्याला आलेला आहे. आपल्या या धपाट्याला आता छिद्र पाडून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे आपण इथे छिद्र पाडून घेणार आहोत. त्यामुळे तेल आतपर्यंत जातं आणि धपाटे चवीला अतिशय छान लागतात. छिद्र पाडून झालेले आहेत. आता हे thalipeeth आपण शेकून घेऊ. चला तर मग त्यासाठी गॅसकडे वळूया. गॅसवरती तवा ठेवून गॅस सुरू करून घेतला. आता त्यावरती आपण 2-4 थेंब तेल घालून हे तेल सगळीकडे एकसारखं तव्यावरती आपण व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे पसरवून घेऊ. तेल एकसारखं तव्यावरती पसरवून झालेलं आहे आणि आपला तवा मध्यम तापलेला आहे. आता त्यावरती आपण thalipeeth घालून घेऊ. आता आपण असं कपड्यासहित हे thalipeeth घेतलेलं आहे आणि हे thalipeeth आता बघा व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे आपल्याला तव्यावरती सोडून घ्यायचं आहे. वरून प्रत्येक छिद्रामध्ये 2-2 थेंब तेलाचे घालून घ्यायचे आहेत. तसेच साईडनी सुद्धा एक चमचा भरून तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे dhapate अगदी छान लागतात. 1 ते 2 मिनिट झालेले आहे आणि आपला धपाटा वरच्या साईडनी हलकासा कोरडा झालेला आहे. आता व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे सुरुवातीला सराट्याच्या साहाय्याने धपाटा सोडवून घ्यायचा आणि पलटवून घ्यायचा आणि बघा खूप सुंदर कलर आपला या धपाट्याला आलेला आहे. आता साईडनी एक चमचा भरून तेल सोडून घ्यायचं आणि अशाच पद्धतीने दोनही साईडनी मस्त खरपूस रंगावरती आपल्याला धपाटा भाजून घ्यायचा आहे. अल्टीपल्टी करून धपाटा आपला मस्त गुलाबी रंगावरती भाजून झालेला आहे. असा हा तयार धपाटा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हा धपाटा भाजत असतानाच मी दुसरा धपाटा सुद्धा इथे थापून घेतलेला होता. आता तो धपाटा घालून घेते आणि पहिल्याप्रमाणेच छिद्रामध्ये 2-2 थेंब तेल सोडून घेते आणि ज्याप्रमाणे अल्टीपल्टी करून आपण पहिला धपाटा भाजलेला होता अगदी तसाच आपण इथे हा धपाटा सुद्धा भाजून घेणार आहोत. बघा, मस्त गुलाबी रंग आपल्या या धपाट्याला आलेला आहे. आता हा धपाटा आपण एक चमचा तेल सोडून परतवून घेऊ आणि मस्त दोन्ही साईडनी खरपूस रंगावरती हा धपाटा भाजून घेऊ. आणि हे बघा, इथे आपला हा दुसरा धपाटा सुद्धा छान भाजून झालेला आहे. असा हा तयार धपाटा आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने आपल्या पूर्ण सारणाचे आपण धपाटे तयार करून घेऊ. तर तुम्हाला माझा आजचा हा धपाटे बनविण्याचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करायला तर मुळीच विसरू नका. तुमचा एक कमेंट मला खूप उत्साह देऊन जातो. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.